नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या इंदिरा एकादशी 17 सप्टेंबर वार बुधवार आलेला आहे. या दिवशी साजरी करायची आहे. तर अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षाची एकादशी तिथी 17 सप्टेंबर रोजी रात्री 12:21 वाजता सुरू होणार आहे आणि ती 16 सप्टेंबरच्या रात्री त्याचवेळी एकादशी तिथी 17 सप्टेंबर रोजी रात्री 11:39 समाप्ती होणार आहे. तर ही एकादशी पितृपक्षातील अश्विन महिन्यातील पितृपक्षात इंदिरा एकादशी साजरी करण्यात येणार आहे. हा सण अश्विन महिन्यात कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा केली जाते. त्यासोबतच पितरांचे तर्पण पिंडदान केले जाते आणि एकादशी तिथीला पितराचे तर्पण करून भगवान श्री हरिविष्णूची पूजा करून श्री हरिविष्णूच्या कृपेने पितरांना मोक्ष प्रदान होते. पितृपक्ष भाद्रपद पौर्णिमेपासून अश्विन अमावस्येपर्यंत असतो. या काळात दररोजच पितरांची तर्पण, पिंडदान, पूजा, नैवेद्य ठेवला जातो आणि पितरांसाठी तर्पण आणि पिंडदान करण्यासाठी संपूर्ण पद्धत गरुड पुराणात वर्णन केलेली आहे. तर लोक तिथीनुसार पितरांची तर्पण करत असतात. तर अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला अनेक शुभ आणि अनुकूल योगायोग घडत आहे. या योगामध्ये पूजा केल्याने साधकावर लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. खूप वर्षा होऊन धनसंपत्तीमध्ये वाढ होते. यासोबतच पूर्वजांचाही नवीन जीवन जे आहे ते प्राप्त होते. भगवान विष्णूच्या शरणात आणि चरणामध्ये राहणाऱ्या साधकांना सर्व प्रकारचे सुख लाभत असते. या दिवशी एकादशीचे व्रत केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. असं म्हटलं जाते की जीवनात केलेल्या कर्मानुसार व्यक्तीला नवीन जीवन मिळत असते. जे चांगले कर्म करत असतात त्यांना उच्च कोटीची आणि उच्च लोकात स्थान मिळत असते. दुसरीकडे जे वाईट कर्म करतात त्यांना केवळ नरकमय जीवनातून जावे लागते. मृत्यूतूनही यमाच्या यातना सहन कराव्या लागतात. याशिवाय त्यांना नरक जगात स्थान मिळते. म्हणूनच गरुड पुराणात असं म्हटलं आहे की जे लोक वाईट कृत्य करतात त्यांच्या कुटुंबात दुष्ट पुत्र जे आहे ते जन्माला येते. जे त्यांच्या पूर्वजांचे श्राद्ध कर्म आणि पिंडदान करत नाहीत, तसंच ते पितृपक्षात त्यांच्या पूर्वजांसाठी तर्पण देखील करत नाहीत. अशा लोकांच्या पूर्वजांना बराच काळ भूत जगात भटकावे लागते. पूर्वजांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी त्यांचे श्राद्ध आणि पिंडदान अनिवार्य आहे. म्हणून पितृपक्षात तिथीनुसार पितरांना तर्पण अर्पण करावे. असं केल्याने आपले पितर जे आहे हे संतुष्ट होतात, त्यांच्या आत्म्याला उच्च गती मिळत असते. म्हणून इंदिरा एकादशीच्या दिवशी पितरांचं श्राद्ध, त्याचबरोबर तर्पण आणि पिंडदान केल्याने 3 पिढ्यांचा पूर्वज मुक्त होतात. त्याचवेळी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि एकादशीच्या दिवशी असा एक दिवा लावून आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर करता येतात. तर उपाय कसा करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती पाहूयात. वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय करायला खूप महत्त्व दिले जाते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर उद्या आपल्याला एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर सकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरात चौबाजूने पैसा आकर्षित होत असतो. घरात आनंद, सुख, समृद्धी प्राप्त होत असते. आपल्याकडून जर एखादं नकळत कळत जर पाप झालेलं असेल तर त्यामधून आपली मुक्तताही होत असते. दुःख, संकट, विघ्न, नकारात्मकता, दोष हे लवकरात लवकर दूर होतात. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूचा आपल्यावर कृपा आशीर्वाद लाभत असतो. सात पिढ्याचे दारिद्र्य सुद्धा लवकरात लवकर नष्ट होतात. रात्रीतून तुमचं नशीब चमकून 24 तासामध्ये तुमचं नशीब हे उजळेल. त्याचबरोबर घरात लक्ष्मी वास करेल. असा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे हा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे किंवा श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, ही एकादशी भगवान विष्णूला समर्पित केली जाते. या दिवशी भगवान श्रीहरीची, विष्णूची पूजा करून आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. कारण एकादशी ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सर्व देवापेक्षा सर्वात उत्कृष्ट आणि सर्वात महत्त्वाची आणि सर्वात पवित्र ही एकादशी तिथी म्हटली जाते. या दिवशी असं म्हटलं जाते की तुळशीजवळ आणि आपल्या देवताजवळ रोज तुपाचा किंवा तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने आपल्या जीवनातील आणि आपल्या कोणत्याही कामामध्ये दिवा जो आहे हा आपला अंधार जो आहे हा दूर करत असतो. कारण दिव्याला अंधारातून प्रकाशाकडे नेणारा मार्ग म्हटला गेलेला आहे किंवा संकट दूर करण्यासाठी दिव्याला खूप महत्त्व दिले जाते. कारण कोणतीही पूजा करण्या अगोदर आपण सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करत असतो. म्हणून दिवा जो आहे हा आपल्या जीवनामध्ये एक प्रकाश आणून देत असतो. म्हणून दिव्याला इतकं महत्त्व दिलं गेलेलं आहे. कोणतीही पूजा करण्या अगोदर आपण सर्वात प्रथम पूजा जी करत असतो तर ती दिव्याची करत असतो. दिव्याची पूजा केल्यानंतर सर्व देवतांची अभिषेक पंचामृताने स्नान घातले जाते. दिव्याच्या पूजेने सर्व देवतांची पूजाही केली जाते. वास्तुशास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मकतेचं आणि नकारात्मकते दूर करण्याचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये जेवढे काही शत्रू असतात किंवा कर्ज लवकरात लवकर दूर व्हावं, आपल्या पतीची प्रगती व्हावी, घरातील आणि आपल्या जीवनातील जे दारिद्र्य आहे ते लवकरात लवकर संपवावं. आणि काही शत्रू असतात, जवळपास असतात, खूप त्रास देतात किंवा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात ते आपलं मन जे आहे ते बिघडण्याचा प्रयत्न करत असतात, आपलं मन जे आहे ते शांत राहू देत नाही, ज्यामुळे आपल्या जीवनात एवढा शत्रू त्रास निर्माण होतो की आपल्याला समोरच्या व्यक्तीचा राग यायला लागतो, आपल्या मनामध्ये नकारात्मकता तयार होते, त्यामुळे आपण कोणतंही काम करायला जातो त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. म्हणून असं म्हटलं जाते की जर एकादशी तिथीचा हा उपवास जर तुम्ही करत असाल तर भगवान श्री हरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. असं म्हटलं जाते की आपण जेव्हा विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं जेव्हा आपण पूर्ण पारायण करत असतो तेव्हा आपण जे नकळत कळत झालेले चुका आहे याची माफी जी आहे ती श्री हरी विष्णू आपल्याला लवकरच देत असतात. म्हणून या दिवशी असं म्हटलं जाते की जर हा तुपाचा शुद्ध तुपाचा दिवा जो आहे हा कुठे लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे, तर पहा, जो शत्रू आहे तुमचा, जो तुम्हाला त्रास देत असेल किंवा श्रीहरी विष्णूची तुम्ही जर या दिव्याने पूजा करत असाल, म्हणून हा दिवा आपल्याला का लावायचा आहे, तर पहा, घरामध्ये कर्ज जे आहे हे भरपूर झालेलं आहे किंवा आपल्या घरामध्ये जो पैसा आहे हा टिकून राहावा किंवा आपल्या घरामध्ये पैसा तर येतो पण घरामध्ये टिकत नसेल, हातात काम घेतलेलं आहे पण ते काम पूर्ण होत नसेल, आपण मेहनत तर करतो पण कष्टही करतो त्याबरोबर, पण त्या मेहनतीला आणि त्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नसेल किंवा घरामध्ये पती पत्नीमध्ये इतके वाद होत आहे की याचा वादाचा परिणाम जो आहे हा मुलांबाळावर होत असेल किंवा आईचं पटत नसेल किंवा मुलांचं आणि आईचं पटत नसेल, घरामध्ये कुटुंबामध्ये जास्तीत जास्त जर वाद होत असेल, नकारात्मकता असेल किंवा घरातील जो आजार आहे हा वाढतच असेल, त्यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे हे सर्व विघ्न जे आहे ते दूर करण्यासाठी करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात सातत्य घडेल, सात्विक लहरी घरामध्ये प्राप्त होईल, लक्ष्मी जे आहे बाहेर जाऊन घरामध्ये लक्ष्मी स्थिर होईल. तर हा दिवा घेत असताना आपल्याला कसा तयार करायचा आहे, तर पहा, आपल्याला इथे एक कणकेचा किंवा साधा पंती जी आहे मातीची पंती ही तुम्ही घेऊ शकता. तर इथे तुम्ही कणकेचा दिवा घेत असताना आपल्याला काय करायचं आहे, कणिक घट्ट मळून घ्यायची आहे. कणकेमध्ये 2 थेंब तूप टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि त्यानंतर हा दिवा जो आहे हा कणकेचा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर पहा, कोणतेही उपाय करत असतो ते उपाय पूर्ण व्हावे किंवा आपल्याला सात्विक लहरी जे आहे ह्या आपल्या जीवनामध्ये प्राप्त व्हाव्या, म्हणजे सकारात्मकता तयार व्हावी, त्यासाठी आपण कणकेचा दिवा घ्यायला हवा.
तर पहा, कणकेच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते. आपण जे प्रयत्न करत आहोत त्याला यश मिळत असते. आपण कोणत्याही काम करायला जातो त्यामध्ये आपल्याला सात्विकता तयार होत असते, इच्छा पूर्ण होत असते. आपण भरपूर मेहनत करत असतो, इच्छा पूर्ण व्हावी त्यासाठी आपण भरपूर देवाला म्हणत असतो की माझी ही इच्छा पूर्ण व्हावी, त्यासाठी आपण देवाला नारळ चढवत असतो, देवाला शुद्ध तुपाचा दिवा लावत असतो किंवा काही स्तोत्र मंत्राचे पठण करत असतो. पण पहा, जीवनामध्ये काही चुका असतात. जर आपण ह्या चुका करत असाल तर आपण दिवा लावूनही आपल्याला त्याचं पूर्ण फळ मिळत नाही. तर पहा, आपण जेव्हा आंघोळ करत असतो तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी, ज्या दिवशी एकादशी आलेली आहे, इंदिरा एकादशी, तर या इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, गोमूत्र आणि चिमूटभर काळे तीळ जे आहे हे उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूला हळद ही खूप प्रिय आहे, त्यामुळे हळद जी आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या पितरांचा त्याचबरोबर श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि या पाण्याने आंघोळ केल्याने सर्व दोष नकारात्मकता दूर होते आणि जे आपण उपाय करत असतो त्या उपायाचं सर्व फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपलं शरीर जे आहे आपल्या शरीराचे शुद्धीकरण करून घ्यायचं आहे किंवा पवित्र गंगेमध्ये जाऊन या दिवशी स्नान देखील तुम्ही करू शकता. तर पहा, तर काय करायचं आहे, आंघोळ झाल्यानंतर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला काय करायचं आहे, हळद भिजवून हळदीच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकची पूजा करायची आहे आणि त्यावर मूठभर आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ टाकत असताना तुटलेले तांदूळ चुकूनही घेऊ नये, अखंड तांदूळ इथे आपल्याला घ्यायचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे, शुद्ध गंगाजल किंवा शुद्ध जलाने आपल्याला श्रीहरी विष्णूची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे, त्यांना पंचोपचारे हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दिवा कसा लावायचा आहे, तर दिव्यामध्ये आपल्याला 2 दुहेरी वात टाकायचे आहे आणि शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा मोहरीचं किंवा तिळाचं तेल तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर या दिव्यामध्ये चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे आणि ज्या वाती 2 आपण यामध्ये टाकलेल्या आहे तर वातीच्या आपल्याला जे आपण समोर टोक काढलेला आहे तर या टोकाला आपल्याला चिमूटभर हळद लावायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे. तर लवंग आणि वेलची काय टाकायची आहे, आपल्या घरामध्ये दारिद्र्य असतात, नकारात्मकता असते, ती दूर होण्यासाठी यामध्ये लवंग आणि वेलची टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते, आपल्या घरातील दारिद्र्य हे संपत असते. आणि या दिव्याने जर आपण श्रीहरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीजी जर आपण सेवा केली तर त्यांचा आशीर्वाद वर्षानुवर्ष लाभत असतो, कारण ही एकादशी आहे, ही श्रीहरी विष्णूला समर्पित केली जाते. या दिवशी त्यांची पूजा करून पंचोपचारी विधीनुसार शास्त्रशुद्ध पद्धतीने एखाद्या पठणाचे जर आपण या दिवशी पठण केले, जसं की विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं जर एक वेळा पठण केलं तर आपण नकळत कळत काही चुका करत असतो, तर त्याची माफी आपल्याला लगेचच प्राप्त होते. त्याचबरोबर या दिवशी श्रीसुक्तमचं एक वेळा पठण करायचं आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या घरात सुख समृद्धी प्राप्त होते. घराची, मुलाची, पतीची इतकी प्रगती होते की घरामध्ये पैसा हा खेळू लागत असतो. आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होत असतात. म्हणून असा एक दिवा आपल्या देवघरासमोर श्रीहरी विष्णू किंवा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर सकाळीच लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील अंधार दूर होत असतो. आणि संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू आपल्याला जाळायची आहे. जेव्हा संध्याकाळी दिवा हा थंड होतो, त्यातील ज्या वस्तू आपण टाकलेली आहे, जसे की कापूर टाकलेला आहे, जसे की एक लवंग आणि एक वेलची टाकलेली आहे, तर ती काढून घ्यायची आहे एका प्लेटमध्ये. त्यानंतर एक कापुराचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे, एक गौरी घ्यायची आहे, गौरीचा तुकडा आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे, जाळायचा आहे. नंतर या जे कापुराचं भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला काय करायचं आहे, जी वेलची आणि लवंग आपण दिव्यामध्ये टाकलेली आहे सकाळी, तर ती काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर या गौरीच्या खांडावर टाकायची आहे. अर्धा चमच गाईचं शुद्ध तूप टाकायचं आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर अर्धा चमच आपल्याला यामध्ये तीळ जे आहे ते टाकायचं आहे किंवा तिळाचं तेल जे आहे ते टाकायचं आहे. आणि चिमूटभर मोहरी घ्यायची आहे. आपल्या मुलांबाळाहून किंवा आपल्या पतींवरून आपल्याला 7 वेळा दक्षिण दिशेला तोंड येणार नाही, पूर्व किंवा पश्चिम दिशेला तोंड येईल असं आपल्याला आसनावर बसवायचं आहे. जसा घाडळीचा खाटा फिरतो तसं आपल्याला 7 वेळा हा गोलाकार फिरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, या कापुराच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू टाकायच्या आहे. घरभर फिरायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, श्री विष्णुदेवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत सर्व घरामध्ये हा धूर घेऊन फिरायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य उंबरवाट्यावर जाऊन अर्धा चम्मच परत तूप टाकायचं आहे आणि मुख्य उंबरवाट्यावर 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. उजव्या साईडला टाकून आपल्याला उजव्या साईडला एक कापुराची वडी त्यामध्ये जाळायची आहे.
अशा पद्धतीने एकादशीच्या दिवशी जर आपण हा उपाय केला, असा एक दिवा लावून संध्याकाळी कापुरासोबत ही जर वस्तू आपण जाळली तर घरातील सर्व ही नकारात्मकता आहे, शत्रुत्रास आहे, दोष आहे, अडचणी आहे, दारिद्र्य आहे ती लवकरात लवकर संपत असते आणि घराची मुलाची प्रगती होते आणि घरातील पैसा जो आहे हा घरामध्ये टिकून राहतो. माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते आणि घरातील सर्व दुःख दारिद्र्य ही दूर होते. म्हणून हा उपाय करून पहा, अडचणी दूर होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता.